Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट संघर्ष संस्थाद्वारे दिनांक 10 एप्रिल रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी सकाळी 7 वाजता श्री स्वामी समर्थ महाराज लघुरुद्र अभिषेक, 10 ते 11:30 होम आणि नंतर पूजा. दुपारी 12 वाजता स्वामी महाराज यांचा जन्मसोहळा आणि फुलांचा वर्षाव. दुपारी 1 नंतर भव्य पालखी सोहळा, पादुका पालखी परिक्रमासोबत दिंडी, लेझिम पथक, धाडसी खेळ संपूर्ण संतनगर मोशी प्राधिकरणमधून होणार आहे. तसेच बाहुबली, जय हनुमान आणि जिवंत देखावा आणि कलासागर भजनी मंडळ, विशेषतः अंध कलाकार यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. भव्य रक्तदान शिबिर सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत संपन्न होणार असून महाआरती आणि महाप्रसाद सायंकाळी 7 नंतर संपन्न होणार आहे. यावेळी भोसले महेश दादा लांडगे, माननीय धनंजय देसाई यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन पंकजभाऊ पवार आणि सहकारी भक्त मंडळी यांनी केले आहे. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.